अरे चलला का पुढं हो तुझी सासरवाडी मी काय पुढे पुढं पुढं असं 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 दहा बदलायचं बरं का सासरवाडी असं मी अंगत नाही चालायचं कधी बी हा वजन पडलं बाय मामी अ मामी कोण आले काय बांगड राम राम भाय बसा बसा भाई आज कस काय आली एवढी गरबर बसा कशी झाली लगेच आले काय गाय काय सांगायचंय तुमच्या गावात महत्वाचं काम निघलं एक म्हणलं चल येऊ सासरवाडीला देऊन तुझ्या नवीन लग्न जमलंय म्हणलं गाड भेट होईल काय लग्नाची तयारी कुठवर आली हा चाललंय ना ती चालय करीत ना तयारी व्यवस्थित झाली का लग्नाची हा करायचो ते तस चाललंय काय नाही आम्ही माणसं म्हणजे साधी बोळी आजी भात या खाद्याला तारास देणार नाही ही चापेक्षाच नाही आम्हाला काय <laughs> फक्त नवरा नवरीचा जोड चांगला दिसला पाहिजे एवढंच आमचं म्हणणं होतं आणि ह्यांचा जोड म्हणजे चपलीचा जोड कमी जास्त होईल <laughs> पण हे जमवली कोणी सोयरी जमवली कोणी अर मी जमवली फाकडे <laughs> <भाया। laughs> बर बया बरं काय म्हणतो आम्ही मग आम्ही माणसं साधी बोळी आमच्या अपेक्षा काय नाही पण आमचं म्हणणं काय होत तेवढं आम्हाला हुंडा अजिबात नको हुंडा मागणं हलकट माणसाचं काम हुंडा मागणाऱ्याच्या काळात धोंडा घालून त्याला नदीत फेकावा फक्त आमचं काय म्हणणं आहे माहितीये का आहे ना फ्रीज बीज दिला हा? हा। हो हा। <laughs> हा। का तुम्ही लग्नात हा मग बरं होईल हा आमच्यासाठी नाही बरं का पण कसे तुमचीच पोर घेऊ द्या पाणी बिन हा एखादी आईस्क्रीम बिस्क्रीम आणली आम्ही खायला प्यायला बरं पडतंय तेवढं अन्न वाया जात नाही बाकी हुंडा बिंडा नाही आमच्या डोक्यात काय हलकाट माणसाचं काम हुंडा घेणं आमच्या इथं या काही हुंडा घेतला दोन महिन्यात लग्न मोडले असली असली नाही जमत आम्हाला हुंडा बिंडा हजी बात नको बाकी काय बोला की ला तुम्ही काहीतरी लवकर करायची काय लग्न झाले हो करील काय करणार ब्युटी पार्लरचा कोर्स केलाय आता तेच करीन पुढे ब्युटी पार्लर वय हे असं चालता चालता टाकून देऊ ब्युटी पार्लर याला काय लागायचं दाढी करायचं चार पार ब्रश आणलं बंद पावडर आणलं झालं ब्युटी पार्लर खरं तिच्या दिवसभर बनाव तसं नसतं पार्लर वेगळं राहत लेडीज असत असं आहे काय आपल्याला काय कळायचं ते बरं तुम्ही टाकायचं तर टाका मी काय म्हणतो मामी पोरीची इच्छा आहे बर का ब्युटी पार्लर टाकायची त्या आहे ना तुम्ही लागणार एखादी गाडी दिली ना तुमच्याच पोरीला बरं होईल यायला जायला ब्युटी पार्लरला हा <laughs> हा मगच तर मनुष्य भारीच <laughs> काय नको गाडी द्या गाडी नाही गुढी गुढी नाही रिडी <laughs> हा काय पण कसं आहे माहितीये का तुमच्याच पोरीला यायला जायला बरं पडेल आम्हाच्या वाक्यात काय नाही हुंडा घे ना आम्हाला पटतच नाही हुंडा घेणं नालायक माणसाचंच काम आपल्याला नाही पटत अजिबात पण मला आहे ना एक प्रश्न कायम पडलाय बर का जस जसं मी लग्न जमवायला आलोय का इथं मी एक बघितलं तुमची पोरगी लय लयुकीच तिला अशी गरमी होऊन काही सहन होणार नाही त्यामुळे आम्ही तिला वावरात बे अजिबात पाठवणार नाही बाहेर निघताना तर ता आम्ही छत्रीस जीव घेऊ पण घरात आली समजा गरम झालेली तर मला वाटतं एखादा एसी बी बसून द्यावा तुम्ही काय एसी एसी ते नावाय चपट फळकाट असतंय दुसरं गार हवा पिकीत नसतात ते, हो। ते आपलं चाळीस पन्नास हजाराचं एसी बसून दिला ना तुम्ही म्हणजे तुमचीच पोरगी आपली गारवेला राहील चार दोन रुपयाला चाळीस पन्नास हजाराला असतंय फक्त त्याला काय <laughs> कसं एखादा एसी बीसी असलेलं बरं पडते आमचं टोनगाय का कुठत आहे गोठ्यात म्हणलं तरीच ओपन पण हिच्यासाठी म्हणतोय हो हिच्यासाठी जीव तुटतोय बाकी नाही काय आपलं आणि एक सांगू का तुम्हाला एसी आहे का एसी एसीत बसवून टी व्ही बघायची मजाच वेगळी काय यांच्याकडे बघू का गो बस करायचं किती उत्तर झालं तुमचं कापासून काय नको काय नको चला उठा इथून उठावर पुन यांच्याकडे बघू मला हा काय होतंय किती वेळ झालं तुमचं ही नको मला ती नको मला ती पाहिजे ही पाहिजे ना मला हुंडा नको लगेच चालतं व्हायचं आम्ही हुंडा कावा मागितलं मग लगेच चालतं व्हायचं कुठं मागितलं मग काय मागितलं एक एक चालूच आहे ना तुमचं म्हणजे नाही मग खुली यायचं अजिबात हे असलं असतं का तीन तीन बारा गिरवायचं हे नाही पाहीन ती पाहीन पुणेला ती नाही पाहीन हे पाहिजे सोने सारखं लुक्रू तुमच्या हाली करा ना त्याच्या मागे मागतोय ना मी काय गरज नाही काय गरज नाही हा हा लगेच नाही घ्यायचं जा होऊन दे चालतं असला जा असला मदत तर मनशी चप्पल माझी लगेच उचलायची ह्याला चप्पल टाका पाहिजे होती ताळक्यात हा काय आपण लग्न नाही बघितले हा बघ ना हळूहळू किती असं पाहिजे नाही तसं पाहिजे कोण कुठून चाललंय मागायचं काम काय कसलं आणलं आणि असलं काय म्हण जागा जाऊ दे टोआनगा आणि ते आणलाय आपल्याकडून त्याला द्या कुलर आणि चाल आणि काय एकटी पोरगीच वापरणार काय वापर नाही दिल्ली जाईन काय घरात दिले घेतलेलं त्यापेक्षा लग्न केलेलं बर लय डोकं खाल्लं बाई नको नको झालं आपल्याला का मातारी मला कसली माणसात काही असली आईला लग्न तुझं आणि बारा गाड्या मोडल्या माझ्या माणसं ना अशीच असतात बरं का लग्न जमवायचं नसलं ना काही कारण काढून लग्न मोडतात रुपटी मागितली होती का आपण त्यांच्याकडे रुपया तरी मागितला का एक रुपया तरी कुठं मागितला काहीच नाही हुंडा नाही काय नाही त्यांच्याच हिताच्या चार गोष्टी सांगितल्या पण ऐकूनच नाही जाऊ दे आपल्यासारखी रॉयल माणसं भेटायची नाही त्यांना परत जाऊन बरोबर बघू दुसरी पोरगी बरं झालं आताच कळलं दुसऱ्याला दिलं तर पाच पाच लाख हुंडा घ्या आपण रुपडी मागितली नाही तरी आपल्याला बुटाड्याने आणलंय मातारीनी